So hello guys, welcome to my channel, म्हणजेच KOKANI SIDDHU या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग आहे म्हणजे हा आज ब्लॉग मी असा काढतोय, आम्ही चाललोय फॅमिली ट्रिप. बघा सगळे म्हणजे आता निघतोयच, म्हणजे आम्ही प्लॅन केला होता की कुठेतरी फॅमिली ट्रिप करायचा, तो फायनली म्हणजे नाही नाही म्हणून तुम्ही म्हणजे 6 महिने झाले असतील हा ठरून प्लॅन, आता फायनली योगायोगाने सक्सेस झाला आहे. तर आता आम्ही म्हणजे चालू करतोयच, आता निघतोयच. आता वाजले दुपारचे 1. तर प्लॅनिंग असं आहे की कर्जतला जायचं, कर्जतवरतून स्टे आजचा आणि उद्या दुपारी निघायचं. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर आता पूर्ण ब्लॉग तुम्ही बघा की कसा असणार आहे प्रवास, कसा असणार आहे, सगळ्या गोष्टी मी ब्लॉगमध्ये दाखवेल. आणि हेही सांगेल की आपल्याला कसं जायला म्हणजे कर्जतला जायला कार थ्रू पण जाऊ शकतात बाय हायवे, बट ॲक्च्युली ट्रेनने खूप इझी आहे. आपल्याला गव्हर्नमेंटने एवढी 6 लाख करोडची ट्रेन दिली म्हटल्यावर काय अजून. तर ब्लॉग पूर्ण बघा. तर आता आम्ही निघालोय. हे बघा सगळे काका वगैरे, का अथर्व बाहेर गेलाय. तर आता बॅग वगैरे घेऊन आम्ही निघतोयच. तर पूर्ण प्रवास बघा नक्की. अजून पण पुढे सगळे आम्हाला भेटणार आहेत, म्हणजे जे काय काका वगैरे आहेत सगळे, म्हणजे मोठे काका वगैरे सगळे, तर पुढे आम्हाला ब्लॉगमध्ये भेटणार आहेत. आणि हे बघा काकी, पहिलं प्रेम हे माशांवर असावं, कारण का कसं आहे आपल्या ह्याच्यामध्ये आपण घरामध्ये मासे म्हणजे एक जीव पाळतोय, तर त्यांच्याबद्दल पण काहीतरी आहे. म्हणून त्यांनी पहिलं माशांना जेवायला टाकलं आणि मग आपला विचार केला पुढे की आपण कसं काय जायचं. आता आम्ही निघतोय आणि पूर्ण ब्लॉग बघून जा, अर्धवट सोडू नका, भावाला नक्की सपोर्ट करा. तरी बघा ही मंडळी आलेली आहेत आपली सगळे, हे पण काका आले. आता सगळे अजून पुढे एक एक फॅमिली भेटणार आहे. आता आम्ही इथून सोबत जाणार आहे डायरेक्ट याच्यातून. तर सगळे बघू अजून पुढे सगळे फॅमिली एक एक भेटणारच आहेत. फिरायला चाललोय, बोल फिरायला, हा फिरायला चाललोय ना, बोल. भूम चाललोय, भूम भूम भूम. तर आम्ही आता स्टेशनला पोहोचलोय आणि हा बघा आता ही पण फॅमिली आलेली आहे. अमित काका वगैरे ते बघा सगळे तिकडे आहेतच, सगळे फॅमिली आलेली आहे. तर आता 2:04ची आहे ना रे, 2:04ची ट्रेन आहे ना आपली? हा, 2:04ची ट्रेन आहे. तर आता येईलच, तिकडून सुटले CSMT वरतून, आता आम्ही निघालेच थोड्या वेळात.
तर तिकीटचा प्रॉब्लेम झालाय. भाऊनी पण तिकीट काढली आणि काकानी पण काढली. म्हणजे भोवतोय आम्ही 100 घोटाला, म्हणजे 100 रुपयाला आम्ही भोवलोय थोडक्यात. दोघांनी पण तिकीट काढली, कॉन्टॅक्ट काय केले नाहीत एकमेकाला आणि तिकीट दोघांनी पण काढली. आता चाललोय ह्याच्यामध्ये, तर बघू आता चेंज करून भेटते का आपल्याला तिकीट. कंटाळलीत माणसं इथे बघू शकता, कंटाळलेली माणसं बसलीत. हो, हे काका तर बघा एकदम विचारात बसले की तिकडे जाऊन करायचं काय. हा बघा आमचा छोटा बाईक बडा धमाका बाबू. ए हा बघ केस बघा इथं कसा एकदम ह्याच्यातला झालाय, बघा कसा दिसतोय एकदम आहे ना. तिकडे जाऊन डायरेक्ट पाण्यात उडी टाकणार आहे. होय हा बा आताच बॅट खोलतोय. आणि अशी अफाट गर्दी बघा, एवढ्या काकी याच्यातून प्रवास करतायत गरमीतून. किती कष्ट वेळ आहे अजून, एक स्टेशन आहे. बघा इथं फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. कोंडी बिंडी बघा कशी घेतात, खाली घ्या. फोटोशूट चालू आहे. पोज बघा तुम्ही, पोज वर बघायचा डिपेंड. तुम्ही पोज बघितलीच नाही यांची, पोज बघितली ना म्हणजे विषय आड. आता फोटो सेशन चालू होता. आता आलो आम्ही, कुठं आलो रे?
रोडला. आता आम्ही
पर्यंत रोड. हा मग आता आपला आलाय कर्जत. कर्जतला उतरल्यानंतर अजून पुढे पण खूप प्रवास आहे, तिथून 20 मिनिटाचा रस्ता आहे. तर बघूया पुढे आता आपण. तर आता आम्ही आलोय कर्जतला. कर्जत स्टेशनला उतरलोय, बघू शकता बघा माझ्या मागे कर्जत स्टेशन आहे. आता स्टेशनवरून तुम्हाला ऑप्शन म्हणजे आहेत, तुम्ही गाडी जर पर्सनल केली तर ऑलवेज चांगलंच आहे, नाही तर शेअरिंग वगैरे ऑटो वगैरे आहेत, काहीतरी 300-400 रुपये घेतात ते, तर ते पण तुम्ही करू शकता. तर तुम्हाला दाखवतो आता पुढे आम्ही कसं जाणार आहे, कसं काय ते.
तर आम्ही आता म्हणजे इथून पर्सनल पण गाडी आहे, असं नाही की नाही आहे, तुम्ही पण घेऊ शकता. त्याच्या हिशोबाने आता बघू, तुम्हाला दाखवतो पुढे. हो, कोण पाहिजे? चला, हे बघा, ही मंडळी आलेली आहेत आमची सगळी, बघू शकता तुम्ही. हे बघा, सगळे ब्लॉग मध्ये अजून चालूच केला होता नुकताच, तेवढ्यात आलेच सगळे. हा, मग कंटिन्यू एकदम. बघा, पटापट आले. ए, विराज, हाय कर विराज.
हाय कर, हाय कर, हाय कर.
ए.
हाय कर, हाय कर.
अरे, असं काय झोपेतून? हा बघा, झोपेत आहे बघा, एकदम झोपेत मध्ये तो चालतो. हा बघा, बघितला का तुम्ही? झोपेत चालतोय. चला, आता आम्ही आता आलो MG रिसॉर्टला. तुम्ही बघू शकता इकडचं रिसॉर्ट. हे आंब्याचं झाड आहे, असं वाटतं कोकणातच आलो जणू काय. आता कर्जत म्हटला तर कोकणाचा विषय आलाच, थोडा गाव टाईपमध्ये. आणि हा आपला रिसॉर्ट आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, मोठा रिसॉर्ट आहे.
पूल बघायला.
हे बघा, नाही आले अजून, हे पण नाही झालं, पहिला पूल बघतात. म्हणजे कसं, आता एवढ्या गरमीतून आलोय म्हटल्यावर उडी टाकायचं म्हणजे पाण्यात, तर पहिला पूल बघतायत. हे बघा, हा पूल आहे. आता हे पहिले पूल बघतायत उडी टाकायचे. हे बघा, हे दोघं चालू पण झाले. हे लहान पोरं आपले म्हटले ना की असंच आहे, त्याच्यामुळं लहान पोरांचं हे म्हटलं ना तर आहेच थोडा, त्याच्यामुळं हे बघा, ते आले.
हो हो, पुन्हा बॉल येऊन कोण पण टाकतो होता व्हिडिओ.
हे पला बाजूला, पाणी बाहेर येणार आहे. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे आता कर्जत या रिसॉर्टला आपण आलेलो आहे. आणि तुम्ही रात्रीचा व्ह्यू बघायचा आहे ना, तर हा बघा, हा व्ह्यू जो आहे, म्हणजे बघा, ही लाईटिंग वगैरे ते काय मागं आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदा नक्की व्हिजिट करा या ब्लॉगला. MG, आपला MG resort म्हणून नावाचं रिसॉर्ट आहे, एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्ही बघू शकता.
आणि दुसरी मेन म्हणजे आपली स्पेशल गोष्ट म्हटलं ना तर जेवणाचं जे त्यांचं हे आहे, जेवणाचं एवढं अतिउत्तम आहे ना, दिसायला बोलत नाही. आपल्या गाव टाईपमध्ये म्हटलं तर असं आहे हे. तुम्ही बघू शकता. म्हणजे आपल्या एक म्हणायला गेलं तर मराठी संस्कृतीमधून जो घडवलेला आहे, इथं निदर्शक म्हणजे दाखवला आहे, तो अतिउत्तम आहे.
DJ Rajan in the mix.
शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला न लीनाबाईचे वराडाला. शेवट्यावा शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला न लीनाबाईचे वराडाला.
मुंबई जात माझा धन्या धन्या नलका गा शायरी झेला, धन्या नलका गा शायरी झेला. मुंबई जात माझा धन्या धन्या नलका गा शायरी झेला, धन्या नलका गा शायरी झेला. शायरीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो, आंबट केलंय पोरी तोंड केला गो, आंबट केलंय. शायरीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो, आंबट केलंय पोरी तोंड केला गो, आंबट केलंय. पुढचे महिन्यान पगार होईल तवा आणीन गो.
ए, हरले, हरली, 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 हरली.
मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? मुंबईला जाल काय, हिला तरी न्याल काय? हिला तरी न्याल काय?
ओ, कडक.
लुगडं नेसून हिला वारडाला न्याल काय? लुगडं नेसून हिला वारडाला न्याल काय? बशीबाई मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? बशीबाई मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? लाल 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 पोरी गुलाबी गाल गो, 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 गुलाबी गाल
हात दुखला माझा.
वसईच्या पोऱ्या शोभेला बऱ्या, वसईच्या पोऱ्या शोभेला बऱ्या, वसईचे बंदरा सुसाट वारा, वसईचे बंदरा सुसाट वारा.
ए, जिंकले, जिंकले.
चला लग्नाला.
अंगात येतो ना, अंगात, अंगात येतो ना.
अरे, भरपूर हवा सोडली.
हा.
तर फायनली म्हणजे आमची फॅमिली ट्रिप ही कंप्लीट झालेली आहे आणि म्हणजे अक्षरशः खूप दमलो, खूप एन्जॉयमेंट केली. आणि तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये जे काय दाखवलं आहे ते तुम्ही म्हणजे तुमचं जे काय ट्रॅव्हल आहे वगैरे जे काय म्हणजे तुम्ही येऊ शकता ट्रेनने किंवा या कार आणि बाय हायवेने येऊ शकता. तर फायनली फॅमिली ट्रिप संपलेली आहे आणि आता आम्ही जेवणार आणि निघणार. खूप दमलेलो आहे अक्षरशः, म्हणजे रात्री कमी थोडंफार भेटलं म्हणजे ब्लॉगमध्ये कॅप्चर करायला, कारण का खूप एन्जॉयमेंट केली. मोबाईलला चार्जिंगसुद्धा नव्हती त्यामुळे. आणि इकडे कसं ॲक्च्युली गाव साईड आहे, म्हणजे कर्जत म्हटलं तर थोडं गाव साईड आलेलंच आहे एरिया. तर लाईट आहे ना, म्हणजे असं बोलतात ना 5-5 मिनिटाला येते जाते, म्हणजे डोळा मारते आणि परत असं होते. त्यामुळं ब्लॉग हा तुम्ही पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, काहीतरी नवीन घेऊ तुमच्यासाठी काहीतरी नवीन आणू. आणि आता म्हणजे पुढचा ब्लॉग मी लवकरच ट्राय करेल, कारण का ॲक्च्युली आता मे महिना आहे, तर मी बहुतेक गावी जाणार आहे. तुम्हाला गावचा प्रवास आणि गावचा पाऊस हा कसा आहे तो तुम्हाला नक्कीच दाखवतो कोकणातला. तर ब्लॉगला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.